Crime News महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद येथील गार्डनमध्ये नेहमीप्रमाणे वाढदिवस साजरा करताना आमचे स्नेहमित्र, दैनिक दिव्य भक्तीचे संपादक उपेंद्रजी गायकवाड व बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेचे सोलापूर शहर कार्याध्यक्ष मोहनजी थळंगे या दोघांचा वाढदिवस साजरा करताना उपस्थित मान्यवर अप्पासाहेब लंगोटे, नितीन करजोळे, दयानंद बनसोडे सर, लतीफभाई नदाफ, विजयकुमार उघडे, अशोक डोने, सिद्धाराम नंदर्गी, गिरमल्ला गुरव, अशफाक शेख, आदम मुलानी, असलम नदाफ, सोहेल जहागीरदार, साजिद मकानदार, अफजल शेख, रफिक बागवान, तोशिफ बागवान, पत्रकार व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते मोहन थळंगे तसेच पत्रकार गायकवाड साहेब यांचा जिल्हा परिषद व शहर जिल्हा पत्रकार कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आलेला आहे. आज या प्रसंगी सदर दोन्ही सत्कार मूर्तींना पुढील त्यांच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांची कारकीर्द पत्रकारिता असेल, सामाजिक क्षेत्र असेल, असंच भरत जावं आणि त्यांच्या करत असलेल्या कामामध्ये आणि आजपर्यंत आलेल्या कार्याचा आणि यापुढे करणाऱ्या कामासाठी सर्व पत्रकार तसेच सामाजिक संघटनेच्या वतीने मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
मी अप्पासाहेब लंगोटे, तिसरे आग मानवाधिकार संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. नेहमीप्रमाणे आपल्या जिल्हा परिषद येथील बगीच्यामध्ये आमचे स्नेहमित्र उपेंद्रजी गायकवाड, दैनिक दिव्य भक्तीचे संपादक यांचा आज वाढदिवस आहे. तसंच आमचे स्नेहमित्र मोहनजी थळंगे, बहुजन हक्क सामाजिक संघटनाचे शहर अध्यक्ष यांचाही वाढदिवस आहे. त्या दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज या ठिकाणी सगळे आमचे पत्रकार बंधू, परत RTI कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते या सगळ्यांनी मिळून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. त्यांचा वाढदिवस साजरा करावा म्हणून मी सरांना सांगतो की त्यांनी टोपी व शाल घालून त्यांचा सत्कार करावा.
आज 20 डिसेंबर माझे परममित्र मोहन थळंगे तसेच माझे सहकारी उपेंद्र गायकवाड यांचा वाढदिवस असल्याने येथे सालाबादप्रमाणे आम्ही इथं वाढदिवस या जिल्हा परिषदेच्या ग्राउंडवरती आम्ही साजरा करत असतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज ह्या वेळेस जसं आम्ही आप्पाश्री मित्र परिवाराच्या वतीने वाढदिवस साजरा करत असतो, त्या 6 वाजल्या टायमाला कधी केला नाही, पण प्रथम आम्ही हे 20 डिसेंबर आज आम्हाला अचानक आठवून आले आणि सर्वाला आनंद झाला की ह्या टायमाला देखील फक्त आमच्या आप्पाश्रीने व सिद्धराम नंदर्गे यांनी सर्वांना फोन करून बोलवून घेतले, तर पटापट आमचे मित्रपरिवार उपस्थित राहिले आणि उपस्थित राहून मोहन थळंगे सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार उपेंद्र गायकवाड यांचा वाढदिवस चांगल्या आनंदात साजरा करण्यात आला. याबद्दल माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाचा लाख लाख शुभेच्छा देऊन माझे 2 मिनिटाचे मनोगत समाप्त करतो.
नमस्कार, मोहन थळंगे, बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटना शहर कार्याध्यक्ष. आज सर्वजण भाऊ म्हणा, माझे मित्र म्हणा, सर्व वेळ प्रसंगी माझ्या वाढदिवसानिमित्त वेळ काढून सगळ्यांनी माझा सत्कार केला व शुभेच्छा दिली व आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद.
मी दिव्य भक्तीचे पत्रकार उपेंद्र गायकवाड, सगळे मित्रमंडळी, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार व संघटनेचे नेते येऊन आमचे सत्कार केल्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद मानतो.
आदम मुलाणी, आपले अशफाक बैसेख, तसेच नूतन जिल्हा अध्यक्ष आमचे शेतकरी संघटनेचे गिरीमल्ला गुरव, तसेच जे होचे संपादक माननीय विजयकुमारजी उघडे सर, तसेच आप्पाश्री मित्र परिवाराचे सर्वेसर्वा, तसेच पत्रकार सुरक्षा समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे, तसेच आमचे सर्वांचे आधारस्तंभ आपले दयानंद बनसोडे सर, त्याचबरोबर सोहेल जागीरदार, आमचे बंधू रफिक बागवान सर, तसेच आमचे अशोकजी डोणे सर वेळात वेळ काढून आवर्जून शेवटी उपस्थिती राहिले आणि त्यांचा अनमोल मार्गदर्शन आपल्या सर्वांना लाभलं. असं आपले अशोकजी डोणे सर समता, बंधुत्व आणि हे समोर ठेवून त्यांनी काम करतात नेहमी. सर्वांचा, आमचा सर्वांचा आधारस्तंभ म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. अशा सर्व मकानदार साहेब आमचे दक्षिण सोलापूरचे पत्रकार, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज उपेंद्र गायकवाड आणि मोहन थळंगे यांचा सत्कार संपन्न झाला आणि आपण सर्व वेळेत वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांच्या मनस्वी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.